श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमीला करा अकरा उपाय, दूर होईल वास्तुदोष आणि घरातील सुख समृद्धी. पहिला उपाय, हा उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी आहे. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद द्या. या खिरीत तुळशीचे पान अवश्य घाला, यामुळे कृष्ण लवकर प्रसन्न होतात. दुसरा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक केल्याने देखील तुमच्या आर्थिक स्थितीत सुधार होतो. तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि साधक श्रीमंत होतो. तिसरा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहोत तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचं नक्की फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तिथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येत असणाऱ्या मंत्राचे अकरा माळा जप करावे आणि शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीचे पान अर्पण करावे. पुढील मंत्र म्हणावा. क्लीं कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. चौथा उपाय, जर तुम्ही मंत्राचा जप करू शकला नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळ व पिवळे धान्य दान करू शकता. याने देखील कृष्ण प्रसन्न होतो. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर सदैव बनून राहते. पाचवा उपाय, हा उपाय ते लोक करू शकतात ज्यांनी आपल्या घराच्या मंदिरातच बाळकृष्णाला म्हणजे गोपाळाला स्थापित करून जन्माष्टमीचा सण साजरा करण्याची योजना आखली असेल. उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होते अर्थात रात्री ठीक बारा वाजता कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत धनाभाव होऊ देत नाही, म्हणजे धनाची कमतरता होऊ देत नाही. सहावा उपाय, आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कुणी पण करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. सातवा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः मंत्र बोलताना तुळशीची अकरा वेळा परिक्रमा करा. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतील. आठवा उपाय, जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णांच्या चरणी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभेल, तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. नववा उपाय, जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन कृष्णाला अर्पण करा. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे, यामुळे जातकांना संकटातून मुक्ती मिळेल. दहावा उपाय, आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्णाच्या चरणी विड्याचं पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र काढून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाची अडचण दूर होईल. अकरावा उपाय आणि शेवटचा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाच्या बालस्वरूपाचं दर्शन घ्यावं. तसेच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. जय जय स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.